श्वासात रोखुनी वादळ, डोळ्यात रोखली आग, राजा माझा छत्रपती, एकटा हिंदू वाघ. चला साजरा करूया शिवजन्मोत्सव सोहळा घराघरातून, मना मनातून. स्वराज्य संस्थापक, स्वराज्य रक्षक छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव सोहळा मंगळवार दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी रात्री अकरा वाजता भव्य पाळणा सोहळ्याचं आयोजन. शिवबाचा पाळणा विश्ववंदिता, मना मनातून प्रज्वलित होईल राष्ट्रधर्माची ज्योत. स्त्री शक्तीसह पुढे येऊन साजरा करूया शिव जन्मोत्सव. राजमाता मासाहेब जिजाऊंचे संस्कार, छत्रपती शिवाजी महाराजांचे आचार विचार आणि नियमांचं आपणही अवलोकन करावं यासाठीच साकारत आहोत महिलांच्या उपस्थितीत शिव जन्मोत्सव सोहळा. स्थळ छत्रपती शिवाजी महाराज चौक, सोलापूर. नऊवारी, पारंपरिक दागिने आणि आपल्या मराठमोळ्या संस्कृतीची कास धरून महिलांनी हजारोंच्या संख्येनं उपस्थित राहावं. संयोजक श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ, सोलापूर. विनीत ट्रस्टी अध्यक्ष पद्माकर नाना काळे, उत्सव अध्यक्ष सी ए सुशील बंदपट्टे.